आज चिपळूणमध्ये येऊन खूप आनंद झालेला आहे. आमची वाशिष्ठी मिल्क डेअरी त्यांनी आमचे प्रशांत यादव यांनी हा कार्यक्रम ठेवलेला आहे. तेव्हा मी प- सर्वप्रथम त्यांचा आभार मानतो की ज्यांच्यामुळे मला आज चिपळूणमधल्या एका वेळेला तीस चाळीस हजार लोकांशी संवाद साधता येणार आहे. आमचे अनेक कार्यक्रम आहेत, त्यापैकी मंगलगाणी दंगलगाणी हा एकोणीसशे सत्त्याऐंशी साली आम्ही सुरू केला, त्याला सदतीस वर्ष होऊन गेली आणि तो कार्यक्रम ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव या काळामध्ये चिपळूणमध्ये इतक्या वेळा झाला. चिपळूणमध्ये चिपळूण आणि मंगलगाणीचं नातं हे फार मोठं नातं आहे. आत्ता साहित्य संमेलनात आम्ही मराठी बाणा पहिल्यांदा केला. माननीय सुनीलजी तटकरे यांनी त्यावेळेला मला गळ घातली की इथे कार्यक्रम झाला पाहिजे. आणि चिपळूणकर रसिक हे एक खास रसिकांचं म्हणजे भांडवल आहे. इतके चांगले रसिक तुम्हाला असे मिळणार नाहीत. आम्हाला ज्या वेळेला सुरुवातीला असं वाटत होतं की मुंबई पुण्यामधून चिपळूणला आल्यानंतर आपल्याला कसा रिस्पॉन्स मिळेल, प्रतिसाद कसा मिळेल, पण चिपळूणकरांनी आम्हाला डोक्यावर घेतलं. मला आठवतंय त्र्याण्णवच्या दंगल मुंबईत चालू होती आणि आम्ही चिपळूणला शो करायला आलो होतो आणि परत आम्ही मुंबईला जाऊ शकत नव्हतो. आम्ही आठ दिवस चिपळूणमध्ये दररोज एक शो करत होतो आणि प्रत्येक शो आमचा हाऊसफुल होत होता. तेव्हा चिपळूणकरांचे फार मोठे एक, त्याला मी उपकार मानणार नाही, ऋण मानणार नाही, एक सहकार्य प्रेम माझ्यावरती आहे आज. त्यामुळे चिपळूणकरांसाठी कार्यक्रम करताना मराठी बाणा का करायचा, कारण आज काय झालंय की आपली सगळी पुढची पिढी जी आहे किंवा आपण स्वतः सुद्धा मराठी पण आपलं विसरून चाललेलं आहे. आपण फक्त झेंडा घेऊन बोलतो परंतु ते करत नाही. तर ते कशामध्ये करता येईल आपल्याला, तर भाषा आहे, संस्कृती आहे, मनोरंजन आहे त्यातलं, आणि ते आहे. आपल्या भजनांसारखी भजनं जगात कुठे नाहीत. आपल्या भारुडांमधून जे प्रबोधन होतं तसं जगात कुठचाही कुठचाही कला प्रकार नाही. आपल्या लावणीसारखा शृंगारिक परंतु विभत्स नसलेला कला प्रकार या महाराष्ट्रात आहे. या महाराष्ट्राने जो संयम, जे शृंगार आणि हे सगळं जे त्याच्यातलं जे पावित्र्य राखलेलं आहे ते पावित्र्य पुढच्या पिढीला सांगितलं पाहिजे. कारण आता हे सायकल आहे. आज आपल्याला पाश्चिमात्य संगीत आवडते, परत उद्या पौरात्य संगीत आवडेल, परत आपल्याला ही माझा दुर्दम्य आत्मविश्वास आहे की मी लोकांना हे पटवून सांगण्यासाठी मराठी बाणा हा कार्यक्रम केलेला आहे की बघा मराठी बाणा, मराठी संस्कृती ही सेव्हन्टी एम एम संस्कृती आहे. बघा मराठी संस्कृती आणि कल्चर आणि सगळं मनोरंजन हे सर्वात श्रीमंत आहे, सर्वात चांगलं आहे, सर्वात संस्कारी आहे, आनंद देणारा तर आहेच पण प्रबोधन करणारा आहे. म्हणून आज मराठी बाणाची गरज आहे. त्यामुळे मी पुन्हा एकदा प्रशांत यादव साहेबांचा आभार मानतो की त्यांच्या जन्मदिवशी अशा प्रकारचा मराठी बाणा कार्यक्रम ठेवून त्यांनी माझ्यावर नव्हे तर मराठी संस्कृतीवर थोडेफार उपकार केलेत असं मी म्हणेन.
कृषी प्रदर्शन महोत्सव आहे चालू, या कृषी महोत्सवामध्ये आज अनेक ठिकाणाहून पशुधन आणि अन्य ठिकाणचे विविध दुकानं देखील लागलेली आहेत विविध प्रकारचे.
हम्म.
आपण कृषी महोत्सव यावर आपण काय सांगतो?
बघा, मी स्वतः शेतकरी आहे. वडिलोपार्जित आमची शेती होती. आजही मी स्वतः शेती करतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आंब्याचा व्यवसाय करतो. आणि गेली पंचावन्न साठ वर्ष मी आंब्याच्या साठी मी देवगडला जातो. तिथे दर प्रत्येक झाड आणि झाड, प्रत्येक मूळ आणि मूळ शेतकऱ्यांच्या काय समस्या आहेत, शेतकऱ्यांच्या काय प्रबोधन केलं पाहिजे, शेतकऱ्यांना काय दिस दाखवलं पाहिजे, शेतकऱ्यांना कुठच्या दिशेने वळवलं पाहिजे, या सगळ्याचा विचार मंथन करणारा मी माणूस आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या कृषी प्रदर्शनामध्ये एक याने काय केलं ते त्याला दिसावं, त्याने काय केलं ते त्याला दिसावं. जसं आपण एक पंढरपूरला जातो आणि संतांचा मेळा असतो आणि त्या संतांच्या मेळ्यामधून एक संत दुसऱ्या संताला सांगतो, जे जे मज ठावे ते इतरांशी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन. हाच या कृषी प्रदर्शनाचा उद्देश आहे. आणि त्यामुळे अशा प्रकारची कृषी प्रदर्शनं महाराष्ट्राच्या तालुक्या तालुक्यामध्ये जर झाली तर ती जी कृषीमधली विचारांची आदान प्रदान आहे, ही आपली बघा आपली संस्कृती अशी आहे ना की आपल्याकडे बुकं लिहिलेली नाहीत कुठे, आपल्याकडे पेपर्स त्याच्यावर लिहिले जात नाहीत, परंतु मौखिक दृष्टी मौखिक का परंपरेतून आपण बऱ्याच गोष्टी शेतीविषयक असू दे, जीवनविषयक असू दे, तत्वज्ञान विषयक असू दे, आहार असू दे, आरोग्य असू दे, या सगळ्या गोष्टी आपल्या संस्कृतीमध्ये मौखिक रूपाने ठासून भरलेल्या आहेत. त्यातच हा कृषी प्रद आत्ता मगाशी मी ज्यावेळेला ते बैल बघितले, इतके असे सुडौल आणि असे बैल बघितल्यानंतर म्हणजे बैल बघून आपल्याला आनंद होतो हे मला पहिल्यांदा असं कळलं. मी स्वतः शेतकरी असून देखील. आणि मी आंब्याचा सगळा जो हा संपूर्ण कोकण आंबा, फणस, काजू, शेवग्याच्या शेंगा लावू शकतो. मी म्हण मी आता आता कालच मी सांगितलं की विविध प्रकारची काही वेगवेगळी आता ड्रॅगन फ्रूट इथे आमच्या काही लोकांनी सुरू केलेलं आहे. देवगडला आमचे गोगटे म्हणून आहेत, त्यांनी ड्रॅगन फ्रूट लावायला सुरुवात केलेली आहे. सुपारी आहे, नारळ आहे, आणखी काय सुबत्ता पाहिजे? तुम्ही जेवढी मेहनत कराल आणि जेवढी अत्याधुनिकपणे मेहनत कराल आणि त्याच्यामागे अभ्यासाची जोड द्याल, तसं ही कृषी म्हणजे ह्या शेता ह्या शेतामधून, या मातीमधून हे सगळं आपल्याला जाणारे. आमचे वडील म्हणायचे की तुला मी एक लाख रुपये देतो, तू झाडाला आंबा लावून दाखव, तुला दोन लाख देतो, झाडाला आंबा लावून दाखव. त्यावेळी मला हास्यास्पद वाटायचं, पण मला आता पटतंय की हे कृषी जे आहे ही नुसती आपली मेहनत नाही तर भगवंताची देण आहे. त्यामुळे त्या भगवंताची जी आपल्याला देण आहे त्याला आपल्या मेहनतीची जोड देऊन आपल्या सगळ्या पुढच्या पिढीला आणि सगळ्या जगाला आपण एक अन्नदाता ठरतो, हे त्यांच्या दृष्टीने फार महत्त्वाचं आहे. आणि तीच भावना घेऊन आमचे सगळे शेतकरी काम करतात. तेव्हा अशा कृषी प्रदर्शनामुळे त्यांना मनोरंजनही मिळतं थोडंसं, त्यांना काही अत्याधुनिक गोष्टी सापडतात, काही विचारांचे आदानप्रदान होते. त्यामुळे हे कृषी प्रदर्शनं भरवल्याबद्दल मी पुन्हा एकदा आमदार प्रशांत प्रशांत यादव यांचा मनपूर्वक आभार मानतो एक शेतकरी म्हणून. धन्यवाद.